नमस्कार शेतकरी मित्रांनो मी तुमचा मित्र अविनाश मेमाने मेमानी कृषी दिपिया युट्यूबच्या आपलं स्वागत करतो शेतकरी मित्रांनो पुणे गुलटेकडी फुल मार्केटचे फुलांचे रोजचे बाजारभाव मेमानी कृषी या आपल्या युट्यूब आपण मी तुमचा गुलाब गुलचडी शेवंती आष्टर सर्व कट फ्लावर मी तुमचा डीजे असेल टॉप सिक्रेट असेल जेरबेरा असेल कार्नेशन असेल डीजे असेल सर्व फुलांचे बाजारभाव आपण मेमानी कृषी दिला दाखवतो आणि बाजारभाव शेतकरी मित्रांनो कमीत कमी आम्ही कामाला आणि किमान मध्ये उपलब्ध आहे शेतकरी मित्रांनो आमच्या व्हॉट्सअप ग्रुपला तुम्हाला जर जॉईन व्हायचं असेल तर डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये व्हॉट्सअप ग्रुपची लिंक दिली त्या लिंकवर जाऊन तुम्ही आमच्या व्हॉट्सअप ग्रुपला जॉईन होऊ शकता आणि शेतकरी मित्रांनो अजूनही आमच्या चॅनलला तुम्ही सबस्क्राईब केलं असलं चॅनलला सबस्क्राईब करा लाईक करा आणि शेअर करा म्हणजे ज्या ज्या मी नवीन व्हिडिओ अपलोड करेन ते सर्वप्रथम आपल्याला पाहायला मिळतील चला तर मग सुरुवात बोर्डेकच्या दहा पोलाच्या गड्डीचा भाव पंधरा रुपये ते चाळीस रुपये बोर्डिकची आज मार्केटमध्ये विकलेली आहे गुलछडी बाजारभाव तीनशे रुपये प्रति किलो आज गुलछडी मार्केटमध्ये विकलेली आहे ऐश्वर्य येलो शेवंती शंभर रुपये ते एकशे पन्नास रुपये प्रति किलो आज ऐश्वर येल्लो मार्केटमध्ये विकलेली आहे शेवंती बाजारा भाग्यश्री व्हाईट शंभर रुपये ते एकशे पन्नास रुपये प्रति किलो आज भाग्यश्री व्हाईट मार्केटमध्ये विकलेली आहे पौर्णिमा व्हाईट शेवंती शंभर रुपये ते एकशे पन्नास रुपये प्रति किलो पार्सली पाला बाजारा पार्सली गड्डी सात रुपये ते आठ रुपये प्रति गड्डी आज पार्सली पालेची मार्केटमध्ये विक्रीलेली आहे शेतकरी मित्रांनो हे बाजारभाव कमाल आणि किमानमध्ये उपलब्ध आहे ॲस्टर बाजारभाव शंभर रुपये ते एकशे पन्नास रुपये प्रति किलो ॲज ॲस्टर मार्केटमध्ये विकलेला आहे कलकत्ता झेंडू शंभर रुपये ते एकशे तीस रुपये पिवळा झेंडू शंभर रुपये ते एकशे तीस रुपये लाल झेंडू मोठा शंभर रुपये ते एकशे पन्नास रुपये प्रति किलो गुलाबगड्डी बारा फुलांची सोपिया पंधरा रुपये ते पस्तीस रुपये प्रति गट्टी आज सोपेची पुणे मार्केटमध्ये विकलेली आहे टॉप सिक्रेट वीस फुलांचा बंच एकशे पन्नास रुपये एकशे ऐंशी रुपये प्रति बंच आज टॉप सिक्रेट मार्केटमध्ये विकलेला आहे शेतकरी मित्रांनो हे बाजारभाव तुम्ही स्क्रीनवर पाहू शकता कापरी बाजारभाव शंभर रुपये एकशे पन्नास रुपये प्रति किलो आज कापरी मार्केटमध्ये विकलेली आहे जरबेरा वीस रुपये ते तीस रुपये प्रतिबंच कार्नेशन एकशे पन्नास रुपये ते एकशे ऐंशी रुपये प्रतिपंच गुलछडी काडी डबलची शंभर रुपये ते एकशे पन्नास रुपये पिंगडीजे तीस रुपये ते चाळीस रुपये प्रतिबंच कामिनी दहा रुपये ते पंधरा रुपये प्रतिबंच बोडेज गुलाब तुकडा ऐंशी रुपये ते एकशे साठ रुपये प्रति किलो आज बोडेच गुलाब टुकडा मार्केटमध्ये विकलेला आहे शोभेवंत सूर्यफूल एकशे पन्नास रुपये ते एकशे ऐंशी रुपये प्रतिभंज आज शोभेवंत सूर्यफुला बाजार भाव पंधरा रुपये ते वीस रुपये दहा फुलाचा पाउच सोनचाप्याचा आज मार्केटमध्ये विकलेला आहे शेतकरी मित्रांनो हे बाजारभाव तुम्ही स्क्रीनवर पाहू शकता शेतकरी मित्रांनो सध्या जुई मार्केटमध्ये उपलब्ध नाही जिप्सोफिला एकशे पन्नास रुपये ते दोनशे रुपये प्रतिपंच आज जिप्सोफिला मार्केटमध्ये विकलेला आहे लिलीबंडल वीस रुपये ते तीस रुपये प्रतिपंच आज लिली बंडल मार्केटमध्ये विकलेलं आहे बिजली भाव शंभर रुपये ते एकशे वीस रुपये प्रति किलो आज बिजली पुणे गुलटेकडीमध्ये विकलेली आहे शेवंती बाजारभाव सेंट वाईट शंभर रुपये एकशे वीस रुपये प्रति किलो आज सेंट वाईट मार्केटमध्ये विकलेली आहे स्टॅटस बंच दहा रुपये ते पंधरा रुपये प्रति बंच हा स्टॅटस मार्केटमध्ये विकलेला आहे गुलछडी काडी सिंगलची वीस रुपये ते पंचवीस रुपये प्रति बंच आज गुलछडी काडी सिंगलची पुणे मार्केटमध्ये विकलेली आहे शेतकरी मित्रांनो हे बाजारभाव कमाल आणि किमानमध्ये दे उपलब्ध आहे पौर्णिमा येलो शेवंती शंभर रुपये शे शे ते एकशे पन्नास रुपये प्रति किलो आज पौर्णिमा येलो शेवंती मार्केटमध्ये विकलेली आहे कलर गुलाब वीस फुलांचा बंच एकशे साठ रुपये ते दोनशे रुपये बंच आज कलर गुलाब मार्केटमध्ये विकलेला आहे गोल्डन डिझी दहा रुपये ते वीस रुपये प्रतिपंच आज गोल्डन डिझी मार्केटमध्ये विकलेली आहे काकडा बाजार भाऊ चाळीस रुपये ते साठ रुपये प्रति शंभर ग्रॅम पाऊच कागड्याचा आज मार्केटमध्ये विकल नाही धन्यवाद